नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. आज व्हिडिओला सुरुवात बघा कुठून केली, कारण सकाळी पाऊस चालला आहे, म्हणजे रात्रभरच पाऊस पडतोय म्हणून तुम्हाला दाखवते. आणि बघा असे छान मस्त फुलं फुलले, ते पण दाखवते. उजेडाचे जास्वंद आलेत, इथे एक, इकडे दोन आलेत, आज एवढे तीन जास्वंदाचे फुले आणि भरपूर असा मोगरा आहे. हा नंतर काढेल, पण म्हटले पहिलं बाहेरचं वातावरण दाखवत आहे ना. सकाळचं असं छान मस्त पाऊस पडतोय आणि भारी वाटतं एकदम, पण गरम काही कमी होत नाही. पाऊस किती पण पडू द्या, गरम नाही कमी होत. खाली आता इथे फक्त एवढे तीनच झाडं ठेवले, दोन्ही मनी प्लांट आणि तुळशी माता. इकडे हे सगळं धुतलंय, पण तरी पावसाचं पाणी आणि माती येते, झाडांची माती येते येते म्हणून हे सारखं धुवायला लागतंय. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. सुरुवात अगोदरच केली फुलांपासून. सकाळचं असं छान मस्त पावसाचं वातावरण आणि सुंदर फुलं आलेले, तर सुरुवात तिथून केली आज व्हिडिओला. आणि नवीन गाऊन शिलाई मारून वगैरे आणलेत साहेबांनी. तीनच मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजवले, ते धुवून मग शिलाई मारायला दिले. तर काय म्हणजे आकसत नाही किंवा असं आपण शिलाई मारून आल्यानंतर ते शॉर्ट नाही होते, कमी पडत नाही, म्हणजे जेवढे ना तेवढेच राहून जातात. म्हणून पहिले मिठाच्या पाण्यात भिजून ठेवले, वेगळे वेगळे करून, एकत्र नाही ना ते एकमेकांचा कलर लागतो, तर कलर जातो थोडासा, कॉटनचे कमी म्हटल्यावर कलर जातो. तर तीनच आता सध्या मी आणलेत, म्हटले बघूया नंतर बाकीचे. आता वाजले सकाळचे 8:30. उठले खूप कधीची, पण दीदीला आज 9:30ला जायचं आहे, थोडंसं आरामात आहे. दीदीची ड्युटी चेंज झाली आता, तर थोडीशी आता आरामात जाणार. आता किती दिवस आहे अशी माहिती नाही, दर हप्त्याला 15 दिवसाला चेंज होती. मग जशी तिची ड्युटी चेंज होईल तसं मला पण चेंज व्हावं लागते. तर मध्ये मध्ये डबा नाही न्यायची बोलायची असं पण आता देते. 1-2 दिवस झाले पुन्हा डबा देते. साहेबांनी बाकीचा अंथरुणाचा वगैरे पसारा उचलला. मग ते उशिरा जायची तर साहेब पण थोडेसे आरामात उठतात, मग मी नाही लवकर उठवत. आत्ताच उठून अंथरूण उचलून ते गेले आंघोळीला, आणि मी आता तिकडे जेवणाची काही काही तयारी करून ठेवली. पहिले सकाळचं दूध गरम करून, की सकाळच्या आत्ताची पिशवी आणि रात्री थोडं राहिले. मी कॉफी घेतली बिना साखरेची. आता कढई मी गरम व्हायला ठेवली आणि आपलं फूड प्रोसेसरला पीठ भिजून घेतलं. हे बघा, पीठ भिजून काढून घेतलं आणि त्यातच कांदा आणि टमाटा बारीक करून घेतला आहे. मला बनवायची दीदीला सोयाबीनची भाजी. दीदीला नाही, आता आम्ही यश, मी आणि दीदी. दीदीला डब्याला होईल, आम्हाला दोघांना होईल. यशला आणि काहीतरी नॉनव्हेज करेल मी, पण आता ही एक भाजी तर अशी थोडी भिजवली तरी भरपूर झाली. बघा ना, टोप भरून झाली. आता हिला मी चांगलं स्वच्छ धुवून आणि हिचे तुकडे करणार आहेत, असे एवढे नाही मोठे मोठे ठेवणार, असे कापून घेणार आहे. पण कांदा टमाटा परतोपर्यंत याचे तुकडे करून घेते. तर कढई गरम व्हायला ठेवली. आता पहिले फोडणीला घालते आणि नंतर मग काय आहे ते करून घेते. कढई गरम झाली, कधीची बारीक गॅसवर ठेवलेली मी. आता सोयाबीन म्हटलं जास्त आहे आणि थोडंसं तेल पण मी जास्त घातलं इथे. कढई भरपूरच गरम झाली.
लसूण चेचून घेतला आणि कढीपत्ता घेतला आहे. आता पटापट टाकावं लागणार आहे. बघा मोहरी टाकते लगेच, लसूण आणि जिरं. कांदा टाकते लगेच, कढीपत्ता वरतून टाकते. कांदा परतलाय, आता टमाटा घालते परतायला. आता कांदा टमाट्यामध्ये मी एक चमचाभर मीठ घालणार आहे, म्हणजे याची मिठाची चव चांगली दोन्ही उतरेल आणि नंतर सोयाबीनसाठी थोडंसं वेगळं टाकेल, पण हे याच्यामध्ये चव पण उतरेल आणि पटकन चांगला मऊ पण होईल कांदा टमाटा दोन्ही. हे चांगलं मऊ होते. मी चांगले स्वच्छ धुवून घेते सोयाबीन. आता हिचे दोन तुकडे करते, असे हातानेच करते. आता पिळून घेणार चांगली, अशी कडक पाणी असतं याच्यामध्ये बघा, अशी पिळून घेणार, नाही तर अशी ओली ओली होते. पिळून मग अशी ठेवणार यामध्ये आणि तुकडे करून घेते याचे. कांदा टमाटा चांगला एकदम मस्त बारीक गॅसवर असा परतून घेतला आहे आणि सोयाबीनचे बघा सगळे असे तुकडे करून घेतले मी, 2-3 तुकडे असे केलेत एका ह्याचे. भरपूर कोथिंबीर कापून ठेवली, मी टाकते तेलामध्येच इथे. भाजीला खूप काय होतं पण बोलली सोयाबीनच दे. 2-3 दिवसापासून चाललेलं सोयाबीनची भाजी खायची तिला, पण माझंच चाललेलं वरवर काय काय देणं. आपली काश्मीरी पावडर 1 चमचा आणि सासूबाईने मला घरचं आपलं तिखट बनवून दिलं तो 1 चमचा घातला. आणि हा कांदा लसूण मसाला आहे आपला, कांदा लसूण मसाला कोल्हापुरी मसाला मी आणला आहे, त्याचा 1 चमचा घातला आहे. आणि थोडीशी जिरा पावडर अर्धा चमचा, जराशी हळद, एकदम थोडीशी हळद, धना पावडर घालते 1 चमचाभर अशी. त्याला चांगलं परतून घेते आणि ते थोडंसं पाणी टाकते. मसाले चांगले सोयाबीनला लागावं म्हणून असं बघा कपभर पाणी घातलं मी. धना पावडर घातली तर चांगली छान चव येते अशी भाजीला कुठल्या पण. आता मसाले पाणी घातल्यामुळे मस्त असं कांद्या टमाट्यामध्ये एकत्र झाले बघा छान. आणि वरतून टाकते सोयाबीन.
सोयाबीन अगोदर थोडीशी तेलामध्ये परतून घेतली तरी चालतंय, ते लगेच खायचे असेल तर, नाही तर अशी तेलामध्ये परतवलेली वातड होती थोडीशी. आणि अशी आता डब्याला द्यायची म्हणून सॉफ्ट राहण्यासाठी मी अशीच फक्त भिजवूनच टाकली. आता कांदा टमाट्याला अगोदर मीठ घातलेले, तर आता सोयाबीनसाठी मी पुन्हा एक चमचाभर मीठ घालणार आहे, बेचव नको लागायला. आता गॅस बारीक करून याच्यात थोडंसं 1 मिनिटभर झाकण ठेवते, सगळे मसाले आत मुरतील, झाकण ठेवते. हे होतंय तोपर्यंत साहेबांना नाश्ता तयार करते. 2 वेळा झाकण काढून हलवून दिली, मस्त भाजी अशी छान झाली एकदम सुकी. थोडी अशी ओलसरच राहू द्यावा लागणार आहे, का नाहीतर डब्यापर्यंत अशी ती एकदम सुकी सुकी होऊन जाईल. तर मस्त अशी सोयाबीनची भाजी झाली तयार. आता इकडे चपात्या करायला घ्यायच्या, थंड व्हायला ठेवते दीदीला काढून, पण तोपर्यंत दिला साहेबांना नाश्ता तयार करून. हे बघा जांभळं मला आणलेत आणि स्वतःच खाता, खूप आवडतं त्यांना हे द्राक्ष, जांभळं आणि सफरचंद आणि दूध. त्यांना हे जांभळं म्हटल्यावर खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आवडतात. तर ही देते त्यांना आणि दीदीसाठी भाजी थंड व्हायला ठेवते. हे बघा दीदीला भाजी काढून घेतली, स्टीलच्या डब्यातच देते ताईनो. आणि सफरचंद कापून ठेवले. आता इथे चपात्या करते, हे तिकडे पंख्याखाली ठेवलं पटकन थंड होते. बघा झाल्या माझ्या सगळ्या चपात्या वगैरे पण करून, तिथे डबा पण दिला आणि बाकीच्या पण चपात्या करून घेतल्या. आता हे सगळं आवरायचं आहे मला. बघा बरोबर 9:30 वाजले आणि आता झालं माझं भाजी चपातीच झाली. अजून साबुदाणा वगैरे बनवायचा, यशला काहीतरी वेगळं बनवावं लागेल. ते केस धुतले असेच विंचरले वगैरे नाही. तर अजून देवपूजा नाश्ता सगळं बाकी आहे, पण फक्त हिचा डबा गेला ना की टेन्शन नाही राहत. मग असं वाटतं थोडंसं बोलते 2 चपाती, त्या 2 चपात्या बघूनच मला टेन्शन येतं, एक चपाती देत जा. तर म्हटले ठीक आहे, एक तर एक, पण तेवढी एकीसाठी तरी एवढी मेहनत करायची, पण खाल्ली तर खाल्ली असं वाटतं. चला ठीक आहे, आता देवपूजा वगैरे करून घेते आणि त्यानंतर नाश्ता, मग गोळी. नाश्त्यापेक्षा ना मी जेवूनच घेते नंतर सगळे, एकदमच जेवून घेते 11 वाजेपर्यंत पोटभर जेवून घेते, मग दुपारी जेवत नाही. चला आता देवपूजा वगैरे झाली की नंतर मग बघू काय होतंय. आणि ठीक आहे.
दीदी केलं देवपूजा वगैरे करून घेतली आणि फुलं तोडलेत. आता फुलं किती छान निघाले ते तुम्हाला दाखवते. बघा आज पुन्हा एवढा मोगरा निघाला, आज खूप सगळ्यात जास्त आज मोगरा निघाला. आणि 3 जास्वंद. आज उद्याला पण भरपूर कळ्या आहेत बघा, भरपूर कळ्या. पावसाचं वातावरण तुम्हाला सांगते, म्हणजे पाऊस चालूच आहे. अशा छान मस्त एवढ्या कळ्या निघाल्या आहेत, आपलं फुलं निघालेत, मोगऱ्याचे एवढे फुलं आणि जास्वंदाचे एवढे. तर आता फुलं व्हायचे राहिलेत, ते वाहून घेते. तर बघा अशी झाली आपली देवपूजा. दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. आज आपले घरचे पण फुलं होते आणि साहेबांनी पण आणलेले, तर दोन्ही पण फुलांनी छान देवघर दिसतंय आपलं. स्वामींना काल अभिषेक घातलाय, आज नाही, आता उद्या करेल. इकडे पण दूध साखरेचाच नैवेद्य आणि फुलं वगैरे असे वाहिलेत. अशी झाली आता देवपूजा. आणि अजून बाकीचे सगळे बरेचसे कामं बाकी राहिलेत माझे. हे बघा 8 दिवसच झाले असेल गाद्या काढून, तरी पण एवढी घाण इथून नाही, खिडकीतून एवढी घाण येते. इकडं नाही ना सगळा असा कचरा ओढून आहे बघा गाद्यांच्या खाली, असा एवढा गाद्यांच्या खाली कचरा असतो. मग नाही काढल्या, बोलले ते नाही काढणार, शूट पण नव्हते घेणार काही. चला, आणि ते शूट घेतलं नाही. आणि इथे बघा हे लाईटीवरती झाडत होते, इकडच्या लाईटी हेच फुटून आलं, पडलं हातातून, वर झाडू मारला आणि पडलं. हे बघा फुटले लगेच लाईटी. किती नाजूक होतं कसं काय माहिती, एवढे दिवस करत होते तेव्हा काही नाही झालं आणि आज फुटलेत. आता हे नवीन आणावं लागेल, फुटलेलं लावायचं नाही. हे बसू शकता असं, पण लाईटिंग तर आतमध्ये आहे सगळ्या, याला फक्त वरतून असं कवर असतो, पण फुटलं आहेत. आता सेम असं भेटेल की नाही माहिती नाही, बघू आता. काम करायला जाते आणि काहीतरी वाढवच करून ठेवते, असं होतं आहे. हे बघा गाद्या वगैरे काढल्या म्हणजे शूट बीट नाही घेत, त्या ताई येतील पटापट आवरून घेते. ज्वारीचं दळण करून ठेवलं आणि गाद्या काढल्या. हे बघा ज्वारीचं दळण कालच करायचं होतं, काल मला नाही टाईम भेटला. मग यशला ही ज्वारीची भाकर लागते म्हणून ही गावची ज्वारी संगीताची सासूबाईंची शेतामध्ये होती, मग मी 5 पायल्या ज्वारी घेतली विकत. ते दळण केलं आणि म्हटले गाद्या वगैरे काढून बेडशीट टाकावं. तर बघा असं वाढवाय काहीतरी अगम झालेत बघा. फॅन बिन बंद आहे म्हटले जरा फॅन बिन झाडावर, शिडी वगैरे नाही काढली, गपचूप काम करून घेऊ आपण, कशाचं काहीतरी वाढवा होतोय असा. ठीक आहे, आता हे गाद्या वगैरे ठेवते, बेडशीट बदलते. वातावरण थोडंसं निवळलं आता पावसाचं, आता एवढं वाटत नाही. कपडे मग बाहेरच टाकावं लागेल. 12 वाजले, म्हटले बघू, नाही तर मग घरात ताईने लाद्या पुसल्याशिवाय स्टँड पण घरात घेता येत नाही. साहेबांची खिचडी बनवून ठेवली, यशला ऑमलेट बनवून ठेवलं, त्याची काही रेसिपी काही घेतली नाही, कारण आता साबुदाणे खूप वेळा बनवून दाखवलेत. आणि ऑमलेट वगैरे नाही घेतलं काही, ते काय साधं सिम्पल असू ते म्हटले.
चला आता हे आवरून घेते आणि मग कपडे सुकायला टाकते. ते ताई येतील, ते 12:15पर्यंत येतील, तर मग माझं हे तरी झालं पाहिजे. बाकीचं टीव्हीला वगैरे इकडे तिकडे कपडा मारून घेतला आणि मग फक्त एवढंच करायचं तर लाईट फुटली. काहीतरी काम काढते आणि वाढवं करते असं झालं आहे. असू द्या, पण बघा पावसात पण किती गरम आहे ताई ना इकडे. या मुंबईमध्ये गरमीच कधी कायमची बंद होईल काय माहिती. वैताग आणते, हैराण होतात लोक सगळे. चला आवरून घेते हा पसारा. तर ताईनं त्या भाभी याच्या आत मी सगळं माझं काय होते झाडझटक सगळी करून घेतली. आज बऱ्याच दिवसातून केली, काही जास्त शूट घेतलं नाही काय नाही. आता माझं झालं आहे सगळं. कपडे वगैरे टाकायचे राहिले ते पण टाकून घेतले. मग त्यांनी इकडे लाद्या वगैरे पुसल्या आल्या त्या कधीच्या. आणि बघा आज कितीतरी दिवसातून घर जरा मला असं माझ्या मनासारखं थोडं वाटतंय. तरी जास्त काही क्लिनिंग नाही केली, थोडं हलका हलकंच वरती वरती जरा होता पसारा तोच कमी केला आहे. दाखवते आज घर कितीतरी दिवसातून असं जरा नीटनेटकं वाटतंय मला. पहिलं असं मोकळं मस्त झालंय. बेडशीट वगैरे बदलल्यावर एकदम चकाचक वाटतं. पण इथला पसारा हा रोजचा जो लागतो गोळ्या औषध हे इथले इथंच ठेवलं आहे मी. हे जे काय आहे ते ते काही जास्त उचलणी कधी केलं नाही. पण हे जेव्हा आवरलं नाही तर हा खायचा डबा दिदीचा बिस्किटचा वगैरे इथंच ठेवते, सकाळी द्यायला होतं इथले इथं सगळं. आता ही लाईट तुटली इथे ठेवली. आणि जे किचनवरचं मनी प्लांट आहे तिकडे आले म्हणजे जरा थोडं हवा पण लागावं त्याला, मग पुन्हा संध्याकाळी ठेवेल तिकडे. आता दिवसभर आज इथेच ठेवणार आहे. कपडे वगैरे सगळे टाकून झाले तिकडे. इथून दिसतं बघा गॅलरी, त्या बाजूला टाकावं लागतं. तर झालं आहे असं सगळं काम. बेडशीट वगैरे वरच्यावर बदलवत होते फक्त, पण 8-10 दिवस झाले गाद्या वगैरे काढल्या नव्हत्या काही नाही. आणि हल्ली जास्त वजनाचं काम हाताने उचलत नाही, त्यामुळे साफसफाईकडे थोडं दुर्लक्ष चालू आहे. दरवाजांना वगैरे पण अशी धूळ वगैरे दिसते, पण ते सगळं नाही करत. जर काही कामं केले आणि दवाखाना मागे लागलं तर साहेब पुन्हा लई मला लेक्चर देतात, मग तू हे काम केलं म्हणून झालं, तू ते काम केलं म्हणून झालं. <laughs> तर थोडंसं गप्प बसायला लागतं आहे, जरा थोडंसं बरं वाटू द्या, पुन्हा सगळी साफसफाई करायची आहे. पण जरा थोडंसं <laughs> चाललं आहे तोपर्यंत चाललं आहे, ठीक आहे. तर चला ताई नो, सकाळपासून जे छोटं मोठं रुटीन दाखवलं जरा जरा काहीतरी, थोडी ही क्लिप थोडी ती क्लिप असंच चाललं आहे पूर्ण काही. नंतर तुम्हाला बोलले मी साबुदाणे वगैरे ते काय बनवलं त्याचं काही घेतलं नाही, तर खूप वेळा झालं आहे म्हणून फक्त छोटंसं असं काहीतरी आपलं चाललं आहे व्हिडिओ. ठीक आहे, चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.